लांगीचा किंवा आणि रिचू तब्येतीचा ओंकार ठोंबरे कुमार केसरी कुस्ती स्पर्धेत त्याच्या वजन गटातला चॅम्पियन आहे.
उदय कुस्ती सोडा एक.
उदय शिंदे आज आल्यावर जाहिरात बघितली मी त्याला विचारलं तुझी कुस्ती का नाही म्हणून. खरोखर उद्या त्याची कुस्ती आहे. रोज कुस्त्या चालू आहे, ते पोरग रोज लढताय. या गावचं नाव चौमुखी करणार पोरगा. आज खट्ट आणि खशील कुस्त्या जोडलेल्या आहेत. श्री कमलादेवी यात्रा उत्सवानिमित्त 10 नंबरची कुस्ती आखाड्यावरती येते. 10 नंबरची झाली कुस्ती, 9 नंबरची कुस्ती चालू आहे. सरकरवाडी आणि आकाश चौधरी भोर अशी कुस्ती. माननीय शिरीष राजाराम शिंदे माजी सुभेदार लॅमनॉन रिटायर्ड यांच्या वतीनं कुस्ती पुरस्कृत 21,000 रुपये इनामाची. आदित्य हातवरती कर. सोमाटणे फाट्याला सराव करतोय पुण्याला. आणि आकाश चौधरी भोरचा आटारचं पोरग ते काळ्या रांगेचा. आज 21,000 रुपये इनामाला कुस्ती. माननीय शिरीष राजाराम शिंदे माजी सुभेदार. सरकरवाडी चौधरवाडी एकच गाव खरोखर. आणि सचिन राव दत्ताचा पट्टा विजय झाला. आदित्य शिंदे संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी, ओपन टू फिनिश करून विजयी. सोमाटणे फाट्याला सराव होतोय पुण्याला, विजयी झालेला आहे. एक नंबर पर्यंत सगळे पैलवान तयार व्हायचे आपण. चव्हाण पैलवान वाघोली, भैया कोकरे लोणान. आधी आता आदित्य निकम पिंपोडे, धीरज कचरे लोणान, स्वप्नील सकुने अंबवडे, विशाल भडके सातारोड, तेजस सावळे जावळे पिंपोडे, लक्ष्मण दायगुडे लोणान. आधी आता आणि तेजस शिंदे वाई विरुद्ध धीरज कारंडे पुणे. एकलंगी बसवण्याचा प्रयत्न चालू आहे ओंकारचा.